मित्रांनो, आपल्या देशात दरवर्षी 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. या दिवशी शाळा कॉलेजांमध्ये महात्मा गांधींविषयी भाषण दिली जातात व गांधीजींच्या विचारांची देवाणघेवाण केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महात्मा गांधी यांच्यावरील एक सुंदर असे मराठी भाषण पाहणार आहोत. हे भाषण आपण शाळा कॉलेजमध्ये उपयोगात घेऊ शकतात व याशिवाय या भाषणातून आपण आपले स्वतःचे एक नवीन भाषण देखील तयार करू शकतात. तर चला भाषणाला सुरुवात करूया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 2 ऑक्टोबर म्हणजेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जमलो आहोत. आज मी तुम्हाला महात्मा गांधींबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे हीच विनंती. महात्मा गांधींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर या ठिकाणी झाला. गांधीजींनी आपले सुरुवातीचे शिक्षण ब्रिटिश शासित भारतात पूर्ण केले आणि नंतर उच्च शिक्षणासाठी ते लंडनला गेले. शिक्षण झाल्यानंतर ते आपल्या पत्नी कस्तुरबांसोबत दक्षिण आफ्रिकेत गेले आणि तेथे अनेक वर्षे वास्तव्य केले. त्यांनी तेथे साधे जीवन व्यतीत केले. त्या काळात दक्षिण आफ्रिकेत राहणाऱ्या भारतीयांवर अन्याय केला जात असे. या अन्यायाविरुद्ध लढा देण्याच्या चळवळीमध्ये ते सक्रिय राहिले. अन्याय आणि बेकायदेशीर गोष्टींविरुद्धच्या त्यांचा संघर्ष आफ्रिकेतील सविनय कायदेभंग चळवळीपासून सुरू झाला, ज्याची सुरुवात 1906 साली झाली. तेथे भारतीयांना बेकायदेशीर कर भरण्यास भाग पाडले जात होते. चळवळीदरम्यान दक्षिण आफ्रिकेत राहणाऱ्या अनेक भारतीयांना गोळ्या घालून ठार करण्यात आले आणि अनेकांवर गंभीर अत्याचार करून त्यांना तुरुंगात टाकण्यात आले. गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेत भारतीयांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध जवळपास 8 वर्षे लढा दिला. या लढ्याची सुरुवात काहीशी अशी झाली. एकदा दक्षिण आफ्रिकेत रेल्वेने प्रवास करीत असताना एका युरोपियन प्रवाशाला त्याची जागा न दिल्यामुळे गांधीजींना फर्स्ट क्लासच्या डब्यातून बाहेर हकलण्यात आले. येथूनच त्यांच्या मनामधील स्वातंत्र्याची मशाल पेटली आणि भारताला मुक्त करण्यासाठी ते कायमचे भारतात परतले.
मायदेशी परतल्यावर त्यांनी 1917मध्ये चंपारण सत्याग्रहाद्वारे स्वातंत्र्याची चळवळ सुरू केली. त्यानंतर ते 1920मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले. महात्मा गांधींचा लढा सत्याग्रह, अहिंसक चळवळ सत्य आणि कायदेशीर मार्गाने सुरू झाले. यानंतर त्यांनी काही प्रमुख लोकांच्या नेतृत्वाखाली देशात सविनय कायदेभंग चळवळ, भारत छोडो आंदोलन, असहकार चळवळ अशा अनेक चळवळी सुरू केल्या. 1930मध्ये त्यांनी दांडी यात्रा काढली. हजारो भारतीयांनी या मोहिमेत सामील होऊन सुमारे 385 किलोमीटर पायी प्रवास केला आणि मिठाचा सत्याग्रह केला. भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या चळवळीने लोकांना एकत्र आणले. गांधीजींना त्यांच्या आयुष्यातील अनेक टप्प्यांवर ब्रिटिश सरकारने तुरुंगात टाकले. त्यांना शारीरिक व मानसिक त्रास दिला, परंतु तरीही त्यांनी कधीही हिंसेचा मार्ग अवलंबवला नाही. याउलट दिवसभर संप आणि आमरण उपोषण करून त्यांनी त्यांचा लढा अहिंसेच्याच मार्गाने सुरू ठेवला. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील आणि भारतीय लोकांच्या जीवनातील गांधीजींचे योगदान निर्विवाद आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले. त्यांच्या या देशसेवेसाठी आपण भारतीय खरोखरच कायमचे ऋणी आहोत. ब्रिटिश राजवटीच्या तावडीतून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी अनेक वर्षे संघर्ष केला. त्यांच्या याच संघर्षाचे फळ म्हणून 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. विशेष म्हणजे त्यांनी हे स्वातंत्र्य हिंसाचाराच्या किंवा बंड पुकारून नव्हे तर अहिंसेने व शांततेच्या मार्गाने मिळवून दिले. 200 वर्षाच्या ब्रिटिश राजवटीत अनेक भारतीयांनी ब्रिटिश राजवटच आपले प्रारब्ध म्हणून स्वीकारली होती आणि देश कधीतरी पुन्हा स्वातंत्र्य होईल हा विचार देखील सोडला होता. मात्र महात्मा गांधी नावाच्या या अखंड मशालीने भारतीयांच्या हृदयात पुन्हा स्वातंत्र्याची आग पेटवली आणि भारत मातेसाठी लढण्यास प्रेरणा दिली. भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांच्या निखळ समर्पणाच्या पलीकडे ते एक उच्च मूल्यांचे व्यक्तिमत्वही होते. त्यांच्या जीवनातून खूप काही शिकण्यासारखे आहे. महात्मा गांधींनी खादीच्या पोशाखात आयुष्य जगत स्वतःचे कपडे कातले. त्यांनी कधीही अन्न वाया घालवले नाही. त्यांनी केवळ स्वतःच स्वदेशी गोष्टी वापरल्या नाहीत तर भारतीयांना देखील परदेशी कापड न वापरता स्वदेशी कापड व देशात बनलेल्या इतर दैनंदिन जीवनातील गोष्टी वापरण्याचे आवाहन केले. खादी स्वीकारण्याच्या त्यांच्या चळवळीमुळे लोकांनी खादी वापरण्याची सुरुवात केली आणि विदेशी वस्तूंचा बहिष्कार केला.
ज्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी मिळाली. या व्यतिरिक्त महात्मा गांधींनी स्वच्छतेच्या मुद्द्यावरही लक्ष केंद्रित केले. आज आपल्या भारताच्या पंतप्रधानांनी सुद्धा बापूंची शिकवण पुढे नेण्यासाठी आणि भारतातील लोकांना स्वच्छतेची सवय लावण्यासाठी स्वच्छ भारत अभियानसारखे विविध उपक्रम सुरू केले आहेत. आणखी एक गोष्ट ज्याबद्दल गांधीजींनी अगदी विलक्षण काम केले ते म्हणजे त्या काळातील अस्पृश्यांसोबत होणारी वागणूक. तथाकथित अस्पृश्यांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध ते कठोर होते. आपण जातीपातीत न वाटले जाता भारतीय म्हणून एकत्र व्हावे अशी त्यांची धारणा होती. त्या काळात जातीव्यवस्थेमुळे छळल्या जाणाऱ्या समाजाला त्यांनी हरिजन म्हणून संबोधित केले आणि त्यांना देवाची मुले ही पदवी दिली. लोकांनी त्यांच्यासाठी इतर अपमानास्पद शब्द वापरू नयेत आणि त्यांच्यावर अन्याय होऊ नये यासाठी त्यांनी 1933मध्ये हरिजन, हरिजन सेवक आणि हरिजन बंधू नावाची नियतकालिके गुजराती, हिंदी आणि इंग्रजीमध्ये प्रकाशित केली. स्वातंत्र्यानंतर त्यांनी हिंदू मुस्लिमांच्या ऐक्यासाठी देखील काम केले. महात्मा गांधी यांनी देशासाठी आणि मानवतेसाठी केलेले कार्य लक्षात घेता 15 जून 2007 रोजी संयुक्त राष्ट्रसंघाने गांधी जयंती हा दिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून घोषित केला. राष्ट्रपिता महात्मा गांधींचे अहिंसा आणि शांततेच्या मार्गाने आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यात खूप मोठे योगदान आहे. गांधीजींशिवाय इतरही अनेक महान नेते व क्रांतिकारी आपल्या देशात होऊन गेलेत, ज्यांनी वेगवेगळ्या मार्गाने देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपले योगदान दिले. अशा सर्व महान स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे आपण सदैव ऋणी आहोत. गांधी जयंती हा भारतातील लोकांना प्रेरणा देणारा आणि कोणाविरुद्ध हिंसा न करता आपली मूल्य जपत अन्यायाविरुद्ध लढा देण्याचा संदेश देणारा दिवस आहे. महात्मा गांधींचे जीवन आपल्यासाठी एक धडा आहे. त्यांच्या आयुष्यातून शिकणे आणि त्यांनी सांगितलेल्या नीतिमूल्यांचा आपल्या आयुष्यात अवलंब करणे व दररोज त्याचा सराव करणे महत्त्वाचे आहे. त्यांच्या शिकवणुकीने मार्टिन ल्युथर किंग ज्युनियरसारख्या अनेक महान व्यक्तींच्या जीवनावर प्रभाव टाकला आहे. मला विश्वास आहे की त्यांच्या जीवनातून आपण सुद्धा बऱ्याच गोष्टी शिकू आणि त्यांची शिकवण पिढ्यानपिढ्या पुढे नेण्याचे कार्य करू. आपण सर्वांनी माझे हे भाषण अत्यंत शांत चित्ताने ऐकून घेतले त्याबद्दल हृदयापासून आपले धन्यवाद. जय हिंद, जय भारत.